bhurji pav किंवा ऑमलेट पाव तुम्ही नक्कीच करत असणार, परंतु बघा अशा पद्धतीने तुम्ही कधी bhurji pav केलाय का? नसेल तर ही recipe शेवटपर्यंत बघा आणि करून पण बघा. आवडली तर आपल्या Vedika Recipesला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. आता ही bhurji pav बनवणं काय एकदम अवघड काम नाही. कधी कंटाळा आला असेल, वैतागून आलं असेल बाहेरून किंवा ऐन वेळेला घरातल्या कुठल्याही व्यक्तीला कधी भूक लागली म्हटलं की हा पटकन बनतो. जराशी वेगळी डिश आहे परंतु खायला खूप छान लागते. तर जास्त तामझाम न करता ही पटकन recipe बनवूया. आता इथे मी 2 कांदे घेतले, जराशी मध्यम चिरून घेतलेत आणि इथे 6 अंड्यांचं ट्रे दिसते, परंतु यातले मी आता 4च अंडी वापरते. तुम्ही हवी तेवढी 6 अंडी सुद्धा इथे वापरू शकता. अंडी चांगली फोडून घ्यायची एका बाउलमध्ये. आता आपल्याला तर ते जमत नाही की डायरेक्ट ती फोडून कढईमध्ये टाकायची, तर आपण इथे मी सुरुवातीला ही अंडी अशी फोडून घेते. अंड्यांचं हे प्रमाण कमी जास्त घेतलं तरी पण चालते बरं का. चला आता आपण एक पॅन गरम करायला ठेवलं, तर यासाठी थोडंसं तेल जास्तीचंच घ्यायचं, म्हणजे इथं मी 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी पावाचे 4 ते 5 स्लाइस बारीक बारीक तुकडे करून घेते. हवं तर तुम्ही मिक्सरला पण करा किंवा असे मस्त एकसारख्या आकाराचे कात्रीने कट करून स्क्वेअर शेपमध्ये पण हे तुकडे करा, म्हणजे दिसायला ना bhurji pav छान दिसतो. तर मी असे साधे हाताने हे तुकडे करून घेतले. तेल पण आता गरम झालेलं आहे. तेलामध्ये मोहरी फोडणीला घातली. मोहरी थोडी तडतडली की आपण जिरे टाकायचे. जिरे फुलले की मस्त असा कांदा फोडणीला टाकायचा. कांदा छान 1 मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा जास्त मऊ पण करायचा नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही. अशा पद्धतीने कांदा 1 ते 1.5 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालू आणि ह्याच्यामध्ये फक्त मी मिरची पावडर 1.5 चमचा घातली. मिरची पावडर तुम्हाला जितकं तिखट हवं असेल ना त्यानुसारच घालायचं. चवीनुसार मीठ घातलं. आता हे एकदा परत फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही आलं लसूणची पेस्ट किंवा धना पावडर जरी घातली ना तरी चालते, परंतु ही फटाफट झटकन होणारी recipe आहे. आता हे छान मसाले परतवल्यानंतर त्याच्यामध्ये हे ब्रेडचे तुकडे टाकून व्यवस्थित छान मस्त मिक्स होईल एका कलरचे असे हे परतून घेतले. आपण कसं नेहमी भुर्जी वेगळी करतो आणि पाव वेगळा देतो खायला, तर आपण पाव आणि भुर्जी दोन्ही एकत्रच बनवून मस्त अशी ही डिश बनवतोय. तर अशा पद्धतीने हे छान ब्रेड तुकडे मिक्स करून घेतले. आता आपण जी अंडी फोडून ठेवली होती ती या ब्रेडवर टाकून घेऊया. गॅसची आच आता बारीक ठेवायची आणि हे मस्त असं हलवून घ्यायचं आहे. की नाही सोपी recipe. आता हे नेहमीच्या पद्धतीने 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं.
परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मिनिटभराची तर याला वाफ द्यायची, म्हणजे हे छान उमलून तयार होतं. अशा पद्धतीने झाला बघा हा मस्त असा bhurji pav तयार. आहे की नाही सोपी रेसिपी? मग नक्की करून बघा आणि आवडली रेसिपी तर Vedikarecipesला एकदा व्हिजिट द्या, बाकीच्या रेसिपीज बघा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.